श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे त्रेसष्ट. उपशम प्रकरण, सर्ग चौतीस. प्रल्हाद पुढे म्हणाला, त्या चितशक्तीपासून जगातील सर्व तऱ्हेच्या शक्ती निर्माण होतात. तेजाची प्रकाशन शक्ती, चंद्राची अमृत शक्ती, हिरण्यगर्भाची मान्यता, इंद्राची त्रैलोक्य राजता, शंकराची पूर्णता, विष्णूची जयलक्ष्मी, मनाची शीघ्रगती, वायूची बलवत्ता, अग्नीची दाहक शक्ती, जलाची रसशक्ती, मुनींची तपःसिद्धी, बृहस्पतीची विद्याशक्ती, विमानाची आकाशगती, पर्वताची स्थिरता, समुद्राची गंभीरता, मेरुची उंची, सुगतांची वा बौद्धांची शून्यतारुपी शांती, मदिरेची चंचलता, वसंताची पुष्पमयता, वर्षा ऋतुतील मेघांची गर्जना, यक्षांची माया, आकाशाची निष्कलंकता, तुषाराची शीतलता व उन्हाळ्याची तप्तता ह्या व अनेक असंख्य शक्ती चितशक्तीमध्येच आहेत. वस्तुतः निर्विकार आणि एकरूप अशी चितशक्तीच भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळी नानाविध आकार धारण करणाऱ्या शक्ती उत्पन्न करण्याला उद्युक्त होते. चित ही वस्तुतः विकल्परहित असून सर्व पदार्थांमध्ये सम असते. सूर्याच्या प्रभेप्रमाणे तिच्यामध्ये दिशा, काल इत्यादी वैषम्य नसते आणि तीच संसारातील सर्व दृश्य आणि सर्व अवस्था यांना प्रकाशित करते. चितमध्ये कालकृत वा देशकृत भेद नसतात, परंतु तिच्यात शेकडो तसे भेद भासमान होतात. ती कालभेद आणि वृत्तिभेद यांची साक्षी आहे व तिने सर्व पाहिलेले असून ती परिपूर्ण आहे. एकाच वेळी एक गोड आणि एक कडू असे दोन पदार्थ तोंडात घातले असता त्यातील भेद आपल्या अनुभवास येतो. त्याचप्रमाणे दोन गोड आणि दोन तिखट तिखट पदार्थ तोंडात घातले असता त्यातील सूक्ष्म भेदही अनुभवास येतो. यावरून विषयभेद झाला तरी त्यामुळे चैतन्यात भेद मानण्याचे कारण नाही ही गोष्ट सिद्ध होते. त्याचप्रमाणे घटपदाती घटपटादी भिन्न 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 पदार्थ आपल्या पुढे ठेवले तरी त्या सर्वांचे आपल्याला एकदम ज्ञान होते, कारण चितच्या ठिकाणी सूक्ष्म अशी भेदकल्पना असते. परंतु पदार्थांमधील या भेदकल्पन कलनेला कलनेचा मनाने त्याग केला असता सर्व पदार्थांमधील अभेद तत्व अनुभवास आल्याखेरीज राहणार नाही.
आता या भेदकलनेचा त्याग कसा करावा याचा उपाय सांगतो. प्रथम श्रुती, गुरुपदेश आणि विचार विवेक यांच्या योगाने दृश्य समुदायाचा अभाव आहे अशी भावना चित्तात दृढ करावी. म्हणजे चित्त शोकमोहादी दुःखरूप परिणाम तात्काळ त्याग करते. इतके झाले तरी पूर्व संस्कारांच्या प्राबल्यामुळे वासनांचा उद्भव होण्याचा संभव असतो. यास्तव सर्व दृश्याभावाचा आश्रय करून अद्वैतानंद स्वभाव आत्म्याला सर्वत्र पाहावे, म्हणजे चित्तातील वासना समूळ नष्ट होतात. अशा रीतीने वासनारूपी बीजाचा अभाव झाला असता भेदकलनेला अवसरच राहत नाही व वर्तमान चेत्याची म्हणजे विषयांची मिथ्यात्व भावनेने उपेक्षा केली की समताच अवशिष्ट राहते. चित ही वाणीला अगोचर असल्यामुळे निरंतर जणू अस असद्रूप बनते आणि जणू अनात्म दशेप्रत पोहोचते. परंतु ती सर्वांच्या अंतर्यामी असल्याने तिलाच आत्मा म्हणतात व सर्व व्यापक व्यापकत्वामुळे तिलाच ब्रह्म म्हणतात. परमार्थदृष्ट्या चितच्या संबंधाने वाणीची प्रवृत्ती होत नसल्यामुळे ती नाहीच असे भासते. परंतु सर्व प्रवृत्ती तिच्यापासूनच होत असल्यामुळे जे जे आहे ते ते सर्व तीच आहे असे म्हणावे व मानावे लागते. सारांश म्हणजे सर्व दृश्याचा उपशम झाला असता जी परासमता अवशिष्ट राहते तिलाच मोक्ष हे नाव दिले जाते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.